नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, काल उबाठा सेना आणि त्यांच्यासोबत असलेली काँग्रेस यांनी काढलेला मोर्चा मोठा होता. मी कालच दुपारी व्हिडिओ टाकला होता आणि त्यात हे भाष्य केलं देखील होतं. मी स्पष्टपणे म्हटलेलं की हा मोर्चा मोठा असणार आहे आणि तसंच झालं. मोर्चा मोठा होता, पण मित्रांनो त्यात धारावीकर किंवा धारावीचा मूळ निवासी कुठे होता ही खरी शोध पत्रकारिता होती आणि ती शोध पत्रकारिता मराठी मीडियाने कधीच केलेली नाही. मंडळी, या मोर्चाला तीव्र मोर्चा वगैरे वगैरे काय काय उपमा दिल्या गेल्या, पण ज्याच्यासाठी हा मोर्चा काढला होता तो धारावीकर, तो धारावीतला मूळ निवासी या मोर्चात होता का याच हे बघण्याची तसदी मीडियाने घेतली नाही. अर्थात मीडिया कसा विकला गेला आहे हे काही मी वेगळं सांगायला नको. आणि हा मोर्चा सरकारच्या विरोधात, विशेषतः भाजप शिंदे गटाच्या विरोधात, आणि म्हणून त्याची एवढी लाल करण्यात आली. पण मित्रांनो, हा मोर्चा खरंच धारावीकरांसाठी होता का? कारण मित्रांनो, स्वतः उद्धव ठाकरे यांनी त्या मोर्चाला संबोधित करताना सांगितलं की मी धारावीसाठी मुंबई काय संपूर्ण महाराष्ट्र उतरवेन आणि तसा महाराष्ट्र उतरवलेला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की या मोर्चाला बाहेरून माणसं आणली होती, अगदी परभणीवरून माणसं आणली होती, हे दाखवायला की मोर्चा मोठा आहे. अर्थात हे राजकारण आहे, पण त्याही पेक्षा खळबळजनक यात कुठेतरी आर्थिक हितसंबंध लपले आहेत का अशी ही शंका घ्यायला वाव आहे. कारण या मोर्चानंतर भाजपचे आमदार आशिष शेलार यांनी थेट आरोप केलाय की अदानींनी पैसे दिले आता उद्धव ठाकरेंना की ते युटर्न घेतील. म्हणजे हा मोर्चा हा पैसे अदानींकडून उकळवण्यासाठी होता असा थेट आरोप आशिष शेलार यांनी केलाय. आणि त्याही पेक्षा मित्रांनो, भाजपचेच नेते मोहित कंबोज यांचा आरोप हा अतिशय खळबळजनक आहे. मोहित कंबोज यांनी काल एक ट्विट केलं आणि त्या ट्विटमध्ये त्यांनी म्हटलं की अदानीकडून ठाकरेंना शंभर अब्ज रुपये हवे आहेत, कारण छोट्या ठाकरेंनी दुबईत एका हॉटेलचं डील केलेलं आहे आणि ते हॉटेल खरेदी करण्यासाठी उद्धव ठाकरेंना दहा अब्ज रुपये हवे आहेत आणि ते अदानींकडून उखळवण्याचा मानस आहे.
मंडळी, हे आरोप जे झालेले आहेत त्याला अजून तरी उबाठाकडून प्रत्युत्तर आलेलं नाहीये. सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो, खरंच छोट्या ठाकरेंनी म्हणजे मोहित कंबोज यांना म्हणायचं आहे की आदित्य ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांनी दुबईमध्ये हॉटेलचं डील केलं आहे का? आणि हे डील जर झालं असेल तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ठाकरे यांना जरी गरिबांचा पुळका असला तरी ठाकरे हे फक्त पैशासाठी हे सगळं करतायत का असा प्रश्न निर्माण होतो. धारावीचा विकास हा गेली एकोणीस वर्ष रखडलेला आहे. धारावीचा विकास झाला असता मित्रांनो, अगदी एस आर ए अंतर्गत हा विकास होऊ शकला असता, पण धारावीचा क्लस्टर विकास करावा, एकत्रित विकास करावा अशी टूम पहिल्यांदा काँग्रेसनेच काढली. एकनाथ गायकवाड जे वर्षा गायकवाड यांचे वडील आहेत आणि आता हयात नाही आहेत, ते या धारावीचे दोनदा खासदार होते, तीनदा आमदार होते आणि त्यांनी ही मागणी पुढे रेटली. सुरुवातीला मित्रांनो त्यांना प्रतिसाद मिळाला नाही, पण ते जेव्हा मंत्री झाले त्यावेळेस त्यांनी हे सरकारला करायला लावलं. आणि मित्रांनो, धारावीचा विकास हा क्लस्टर डेव्हलपमेंटद्वारे करायचा असं ठरलं. मविआ सरकारच्या काळामध्ये हे टेंडर काढण्यात आलं आणि त्याच अटी शर्तीद्वारे हे सगळं होत आहे. असं असताना अचानक टीडीआरचा विषय काढून उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय साधलं? पहिली गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो, धारावी ही सोन्याचं अंड देणारे कोंबडी आहे आणि हे प्रत्येक राजकीय नेत्याला, राजकारणात वावरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. आणि ही कोंबडी आपल्याकडे असावी असं प्रत्येकालाच वाटतं. आणि त्यामुळे मित्रांनो, मविआ सरकारच्या काळात हा प्लान होता, हा बेत होता की हे सरकार म्हणजे मविआ सरकार पाच वर्ष टिकेल आणि मग आपल्याला सोन्याची अंडी धारावीच्या कोंबडी मार्फत मिळतील. आणि त्यासाठी घाई गर्दीने अटी शर्ती हे करून धारावी विकासाची टूम काय पुढे नेण्यात आली. पण मित्रांनो, हेतू जर साफ नसेल तर लक्ष साध्य होत नाही म्हणतात, आणि तेच झालं नेमकं. धारावीच्या मार्फत पैसे गोळा करण्याचा हेतू होता का मला माहित नाही, पण हेतू साफ नव्हता आणि त्यामुळे अटी शर्ती तर मांडल्या, सगळं तयार केलं. आणि विशेष म्हणजे टीडीआर हा लपून ठेवण्यात आला. आज उद्धव ठाकरे ज्या टीडीआर साठी भांडतायत तो टीडीआर लपून ठेवण्यात आला आणि तो खुला केला नाही. या सरकारने त्याच अटीशर्ती कायम ठेवल्या आणि टीडीआर खुला केला. पण मित्रांनो, आता सरकार नाही, त्यामुळे काही पदरात पडणार नाही. अशा वेळेस मोर्चे काढून आंदोलन करून जी व्यक्ती विकास करणार आहे तिच्या विरोधात रान उठवायचं आणि आपलं आपली झोळी भरून घ्यायची, ही रणनीती तर आता आपण वारंवार बघतोय. आणि कालचा मोर्चा मित्रांनो त्यापेक्षा वेगळा नाही. आज धारावीकराला जर विचारलं बाबा रे तुझं म्हणणं काय, तर तो स्पष्टपणे सांगतोय की आमचा विकास व्हायला पाहिजे. आणि त्या विकासाच्या आड कोण आलाय कोण येतंय हे प्रत्येकाने बघितलेलं. मोहित कंबोज म्हणतात त्यानुसार कदाचित दुबईच्या हॉटेलचं डील तिथे असेल, कदाचित आशिष शेलार म्हणतात त्याप्रमाणे अदानींकडून पैसे मिळाले की यू टर्न घेतला जाईल. पण या सगळ्या याच्यामध्ये जे दाखवतायत की आम्ही मुंबईचे, मुंबईकरांचे कैवारी आहोत, ते मात्र नेमके कोणाचे कैवारी हे या मोर्चाने उघडकीस आणले. असो मंडळी, हा मोर्चा जो आला त्यातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की जेवढं फडफड होईल तितकं पक्षी अधिकच त्या जाळ्यात गुंतला जातो आणि तीच गोष्ट या मोर्चाने सिद्ध केलेली आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.